पूर्णा नदी पात्रातून वाळी माफियांकडून रात्रंदिवस केनीच्या सहाय्यानं केला जातो लाखो ब्रास रेतीचा उपसा. महसूल प्रशासनाचं अर्थपूर्ण दुर्लक्ष. बुलढाणा जिल्हा विशेष प्रतिनिधी सूरज देशमुख यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार शेगाव तालुक्यातील भास्तन आणि कठोरा येथील पूर्णा नदी पात्रातून भोटा, कठोरा, सगोडा या घाटांतून परिसरातील वाळू माफिया कुणालाही न भीता दिवसरात्र अवैधरित्या केनीच्या सहाय्यानं लाखो ब्रास रेतीचा साठा उपसत असल्यानं महसूल विभागाला कोट्यवधी रुपयांचा चुना लावत असून महसूल बुडवीत आहेत. तरी सदर वाळू माफियांविरुद्ध महसूल प्रशासनाच्या वतीनं कारवाई करण्यात यावी अशी मागणी परिसरातील ग्रामस्थांनी केली आहे. सविस्तर माहिती अशी की शेगाव तालुक्यातील येथून जवळच असलेल्या भास्तन येथील पूर्णा नदी पात्रातून भोटा, कठोरा, सगोडा या शिवारातील घाटातून शासनाच्या वतीनं नदीपात्रातील कोणत्याही घाटाचा लिलाव झाला नसताना सुद्धा महसूल प्रशासनाच्या नाकावर टिकून खुलेआमपणे जराही भीती न बाळगता परिसरातील वाळू माफिया मोठ्या प्रमाणात रात्रंदिवस पूर्णा नदी पात्रातून लाखो ब्रास रेतीचा अवैधरित्या उपसा करत असल्यानं शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत आहे. येथील पूर्णा नदी पात्रातून रात्रंदिवस खुलेआमपणे अवैधरित्या रेतीचं उत्खनन होत असताना सुद्धा परिसरातील तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार, SDO आणि महसूल प्रशासन सदर वाळू माफियांविरोधात कारवाई करण्यास मागपुढं पाहत आहेत असा प्रश्न देखील परिसरातील नागरिकांमध्ये उपस्थित केला जातोय. पूर्णा नदी पात्रातून सध्या मोठ्या प्रमाणात रेतीची तस्करी केली जात असून यामधून अनेक वाळू माफिया गब्बर झाले असून ते सबकुछ मॅनेज हे अशी भाषा करत असल्याचं समजतं. तर रेती घाटातून रेतीची अवैध वाहतूक करण्यासाठी रेती माफियांनी वेळेचं सुद्धा भान ठेवलं आहे. तर यामुळं तालुका प्रशासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडत असून याकडं खनिकर्म विभागाकडून बघ्याची भूमिका घेतल्या जात असल्यानं या वाळू माफियांचे आता मुसक्या कोणावर असा प्रश्न देखील केला जात आहे.